आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास आदराने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक कृषीराज टकले, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष BN सागर काळे आणि आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष रवी प्रताप पटेल तसेच कार्याध्यक्ष निलेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी केले होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख शिवसेना महिला आघाडीच्या प्राध्यापक सुरेखाताई निघोट, सामाजिक कार्यकर्ते संजय चिंचपुरे, ग्रामपंचायत सदस्य उषाताई चिंचपुरे, अब्दुल अतार, शीतल गुंजाळ, आकाश गुंजाळ, सुरेश काळे, राम शिंदे व इतर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी छत्रपती शिवरायांचा छावा, परमपराक्रमी धर्मवीर संभाजी महाराजांची शौर्यगाथा, बुधभूषणकार शंभूराजेंच्या आदर्श मूल्यांवर मार्गदर्शन केले, ज्यामुळे आपणास प्रेरणा मिळाली असे आपले दैवत यांना जयंतीनिमित्त सर्वांच्या वतीने अभिवादन करून शंभूराजांच्या स्मृती व विचार देशाला मार्गदर्शन ठरतील अशा भावना व्यक्त केल्या.
आज 14 मे धर्मवीर छत्रपती शिवशंभू राजे यांची जयंती आणि या राजांनी, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र, त्यांनी महाराजांचा नंतर स्वराज्याची निर्मिती करत असताना ज्यावेळी त्यांच्या जन्मानंतर, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर यांनी 120 लढाया लढल्या. परंतु असा एक लढवय्या की जेवढ्या 120 लढाया लढल्या, सगळ्या लढायामध्ये विजयी होणारा हा आमचा पराक्रमी योद्धा. त्याचप्रमाणे सर्वप्रथम असणारा सर्वात पहिला बाल साहित्यिक, ज्यांनी बुद्धभूषण, नायिका या असे बरेचसे त्यांचे काव्यसंग्रह आहेत. आणि त्यांनी सर्वप्रथम एक इंजिनियर पण म्हणता येईल त्यांना, पहिला इंजिनियर की ज्याने डोंगर पोखरून शेतीला पाणी पुरवठा कसा करावा हे ज्ञान त्यावेळी दिले. हा असा आमचा लढवय्या छत्रपतींचा हा छावा, हा आमचा ज्याच्या मृत्यूनेही आपल्या हिंदू धर्माचा आपल्या अंगावर शहारे निर्माण होतात. जगावं कसं, त्यापेक्षाही मरावं कसं, न धर्मासाठी न झुकता न वाकता लढावं कसं, हा आदर्श आम्हाला घालून देणाऱ्या आमच्या या शिवशंभूंना मी आज अभिवादन करते. आणि आज शिवछत्रपतींचा हा छावा, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम हिंदू बांधवांना शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराज की जय.